नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 27 मे 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज काय परिस्थिती आहे, कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे दर आपल्याला पाहायला मिळतोय, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालात होणारे बदल, त्याचबरोबर भावात होणारे बदल हे आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज कोबीसाठी कमीत कमी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकतो, या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी स्थिर पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला टोमॅटो पाहायला मिळते. तर आज टोमॅटोसाठी कमीत कमी 14 रुपये किलो ते जास्तीत जास्त 22 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला टोमॅटोसाठी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक पण या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये कमीत कमी 14 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपण टोमॅटो पाहू शकता. तर लहान साईज बुगीमध्ये आपल्याला या ठिकाणी गावरान बुगी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर गावरान बुगीसाठी कमीत कमी 10 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता एकदम लहान साईजमध्ये बुगी आपल्याला पाहायला मिळते. तर या बुगीसाठी कमीत कमी 6 रुपये किलो ते 7 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता हिरवं वांगा आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर लाल वांग्याची पण आपल्याला आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर वांग्यासाठी आपल्याला दर जे आहे ते 7 रुपये किलो ते जास्तीत जास्त 10 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण या ठिकाणी कमी झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता काळं वांग आपल्याला पाहायला मिळते. तर काळ्या वांग्यासाठी कमीत कमी आज 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये वेगळा बदल पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला गोसावळे पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, मिडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गोसावळे पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला 20 रुपये किलो ते 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते.
या ठिकाणी आपण पाहू शकता भोपळा आपल्याला पाहायला मिळतोय. तर भोपळा क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आज भोपळ्यासाठी कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. आवक पाहू शकता, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी बराच बदल या ठिकाणी आज आपल्याला भोपळ्यासाठी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण जळगाव वांग पाहू शकता. जळगाव वांग्याची आपल्याला आज आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी दर जे आहे ते कमी आपल्याला झालेले पाहायला मिळते. कमीत कमी 12 रुपये किलो ते 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता शेवग्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरही आपल्याला या ठिकाणी आपल्याला तेजीत पाहायला मिळालेले आहे. तर कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तशी शेवग्याची रेंज या ठिकाणी आपल्याला 30 रुपयापासून ते 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता डेमसीची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी डेमसीसाठी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चायना काकडी आपल्याला पाहायला मिळते. तर आज चायना काकडीसाठी कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चायना काकडीसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी हिरवी काकडी आपल्याला पाहायला मिळते. तर हिरवी काकडीसाठी आज कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला हिरव्या काकडीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण कैरी पाहू शकता, तोतापुरी कैरी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला या कैरीसाठी पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला जे स्थिर पाहायला मिळतात. त्याचबरोबर बॉक्स पॅकिंगमध्ये या ठिकाणी आपल्याला कैरी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता भुईमुगाच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, थोडीशी कमी क्वालिटीमध्ये आपल्याला भुईमुग शेंगा पाहायला मिळतात. त्याचबरोबर दर जे आहे ते 2 दिवसांपासून आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर कमी पाहायला मिळालेले आहेत. कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला भुईमुगाच्या शेंगासाठी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरही आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता रताळ्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर रताळ्यासाठी आज कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेलं आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चांगलीच तेजी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता कारल्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर काय आज कारल्यासाठी काय दर मिळालेला आहे?
कारले 40 ते 45 रुपये.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता क्वालिटी आपण एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कारलं पाहायला मिळते. त्याचबरोबर दर या ठिकाणी आपल्याला जे आहेत ते 40 रुपये किलो ते 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक पण या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी तेजी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लावरची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर फ्लावरसाठी आज कमीत कमी 20 रुपये ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला आवक पण मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी कोणताही बदल आपल्याला पाहायला मिळालेला नाही. 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पुणेरी गवार आपल्याला पाहायला मिळते. तर पुणेरी गवारसाठी आज कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आज कमीत कमी 30 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 40 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर चांगल्या गवारीसाठी पाहायला मिळालेला आहे. तर गवारीसाठी आज दर या ठिकाणी चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आवक कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता सातारा आले आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये सातारा आला आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 100 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला सातारा आल्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी एक नंबर क्वालिटीमध्ये सातारा आला आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे या ठिकाणी आवक पण आपण पाहू शकता, आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 100 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, हे कमी क्वालिटीमध्ये आपल्याला आले पाहायला मिळते. तर कमीत कमी 50 रुपये किलो या ठिकाणी आल्यासाठी दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये बदल पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता पोत्यामध्ये आपल्याला आले पाहायला मिळते. आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता कांदापात आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आज कांदापातसाठी 10 रुपये एका गड्डीसाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त 15 रुपयेपर्यंत एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर या कांदापातसाठी 10 ते 12 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक पण आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
गावरान आहे का 25 रुपये?
या ठिकाणी आपण पाहू शकता कोथिंबीर आपल्याला विलायती कोथिंबीर पाहायला मिळते. तर आज विलायती कोथिंबीरसाठी कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 20 रुपयेपर्यंत या चांगल्या गड्डीसाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीर या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळालेली नाही. तर कमीत कमी आवक असल्यामुळे या ठिकाणी गावरान कोथिंबीरसाठी 20 रुपये ते जास्तीत जास्त 25 रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर आवक कमी असल्याने या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते विलायती कोथिंबीरसाठी आपल्याला जास्तीत जास्त दर पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता तांदूळसा आपल्याला पाहायला मिळते. तर तांदूळसासाठी आज कमीत कमी 7 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये या ठिकाणी आपल्याला दर चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळतं. चांगल्या क्वालिटीला जास्तीत जास्त 12 रुपये या एका गड्डीसाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पावसाने आपण पाहू शकता गाड्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर बटाटा या विभागामध्ये आज आपल्याला 32 गाड्यांची आपल्याला आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. यामधील भरपूर गाड्या या ठिकाणी आपल्याला जे आहे 50 ते 60% माल जो आहे तो आपल्याला कमी क्वालिटीमध्ये आपल्याला असल्यामुळे या ठिकाणी कमी क्वालिटी असल्याने या ठिकाणी ग्राहकांची संख्या या ठिकाणी आपल्याला खरेदी करण्यासाठी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला 18 रुपये कमीत कमी ते जास्तीत जास्त कमी हलक्या मालासाठी 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. कारण मार्केटमध्ये हलका माल जास्त आल्यामुळे या ठिकाणी खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या कमी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक पण या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक मोठ्या प्रमाणावरती आहे, परंतु या ठिकाणी मालामध्ये क्वालिटी कमी आल्यामुळे या ठिकाणी आपल्याला भाव जे आहे ते कमीत कमी 18 ते 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर हा जो आहे तो मीडियम क्वालिटीमध्ये माल आपल्याला पाहायला मिळतो. तर या बटाट्यासाठी कमीत कमी 21 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता कमी क्वालिटीमध्ये आपल्याला माल पाहायला मिळतोय. तर या मालासाठी आज हलका मालासाठी आपल्याला 18 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला आज मार्केटमध्ये कमी दर पाहायला मिळालेला आहे. तो हलक्या मालासाठी आज भरपूर प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते हलक्या मालासाठी आज 18 ते 20 रुपये जास्तीत जास्त दर आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये भरपूर बदल या ठिकाणी आपल्याला आज बटाट्यासाठी पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला आज कमी पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता मिरची आपल्याला हिरवी मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर जास्त पाणी आपल्याला या ठिकाणी आपल्याला झाल्यामुळे चिखल या ठिकाणी आपल्याला मिरचीमध्ये पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये आपल्याला मिरची पाहायला मिळते. तर आज मिरचीसाठी कमीत कमी 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. कमी क्वालिटीमध्ये आपल्याला आज या ठिकाणी दर पाहायला मिळतोय.
50 रुपये बाजार आहे मिरची.
तर कमी क्वालिटीमध्ये आज मिरची आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आज या मिरचीसाठी कमी पाहायला मिळतात.
बेळगाव.
या ठिकाणी आपण पाहू शकता बेळगाव मिरची आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची आहे. त्याचबरोबर आवक जी आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज मिरचीसाठी दर जे आहे ते कमी आपल्याला झालेले पाहायला मिळतात. तर कमीत कमी 20 रुपये किलो होते, जास्तीत जास्त आपल्याला 45 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची आहे, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल आज पाहायला मिळालेला आहे. तर काल रविवार असल्यामुळे या ठिकाणी मिरचीसाठी 60 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळाले होते. परंतु आज ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी कमी असल्यामुळे आज दर जे आहे ते आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, काळे मैना आपल्याला पाहायला मिळते. तर बाबा, आज काय दर मिळाला आहे काळे मैनासाठी? भाव काय चालू आहे आज काळे मैनाला?
45, 40, 35.
हां, तर कमीत कमी आपल्याला 35 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला काळी मैनासाठी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काळी मैना आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी काळी मैना असून आज गिरायकाची संख्या कमी असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहे तो आपल्याला या ठिकाणी कमी आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. तर क्वालिटी आहे, परंतु या ठिकाणी ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी कमी असल्यामुळे या ठिकाणी आज जो आवक जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रमाणात पाहायला मिळालेले आहे.